माझ्यावर स्वागत करतो खरं कर पाहिलं तर आता राजकीय रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या सगळ्या राजकीय हालचालीमध्ये वाटचालीमध्ये मी एक भाग होतो आणि त्या भागातून मला माझा चार तारखेला मनोदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार मला फॉर्म विड्रॉल करावा लागला आणि त्या अनुषंगानं आज मला कुठला ना कुठला निर्णय हा कार्यकर्त्याच्या माध्यमातून घेणं गरजेचं होतं याआधीसुद्धा सर्व कार्यकर्त्याची बैठक त्या ठिकाणी घेऊन त्यांच्याशी चर्चा करून सर्व तालुक्यातील माझे कार्यकर्ते असतील माझे सहकारी असेल सगळ्याशी चर्चा करून त्यांनी एकमताने सांगितलं की भाऊ तुम्ही जो निर्णय घेताल तो आमच्यासाठी प्रमाण राहील आणि त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीनं त्याच्यासोबत राहू पण तुम्ही निर्णय घेतला पाहिजे कारण आपले कार्यकर्ते हे टिकून राहिले पाहिजे एकत्र राहिले पाहिजे एक संघ राहिले पाहिजे जर आपण भूमिका कुठली घेतली नाही तर सगळीकडे कार्यकर्ते कुठल्या ना कुठल्या ठिकाणी निघून जातील त्याच्यापेक्षा आपण एक भूमिका घेतली तर ते कार्यकर्ते एकत्र राहतील तर त्या अनुषंगानं ही आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आहे त्यासाठीच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे कंटिन्यू करू तर खऱ्या अर्थानं पाहिलं तर गेल्या चार पाच वर्षापासून या कंदारलोहा विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या वतीनं वेगवेगळे कामं करण्यात आले कोरोनाच्या काळापासून असेल भाऊचा डब्बा असतील वेगवेगळे कामं असतील त्याचबरोबर आदरणीयभाई केशराव साहेब यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं अंधमुक्तीचा कार्यक्रम घेतला आणि सहा हजार लोकां गोरगरीब लोकांचे मोफत डोळ्याचे ऑपरेशन आपल्या माध्यमातून गेल्या दोन वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी केले वेगवेगळे सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न माझ्या वतीनं केला आणि सर्व मायबाप जनताच्या आशीर्वादानं दोन हजार चोवीसची निवडणूक ही लढवावी ही पूर्ण ताकदीन लढवावी या निमित्तानं माझे माझे प्रयत्न त्या ठिकाणी चालू होते आणि त्या पद्धतीने माझी वाटचालही झाली म्हणून दादाच्या जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये मी सक्रिय सहभागी होतो त्यांच्यासोबत जुळत गेलो आणि त्यांनी राजकीय भूमिका समोर ठेवली आणि त्यामुळे त्यांना सोडून मला बाजूला जाणं योग्य नव्हतं म्हणून मी त्यांच्यासोबतच त्या ठिकाणी राहिलो आणि त्यांनी सा त्यांच्या आदेशाप्रमाणेच त्या ठिकाणी माझा उमेदवारीचा अर्ज कुठलाही गाजावाजा न करता त्या ठिकाणी मी दाखल केला तदनंतर त्यांच्याच आदेशाप्रमाणे चार तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेतला कारण एवढी तयारी असतानासुद्धा खूप जणांनी सांगितलं की भाऊ तुम्ही उमेदवारी राहू द्या आपली खूप ताकद आहे आपलं खूप काम आहे आपण लढलं पाहिजे ही भूमिका होती पण शेवटी समाजाच्या विरोधात जाऊन मला काही साध्य करायचं नव्हतं कारण शेवटी आदेश हा म्हणू दादा जरांगे पाटलांचा आहे त्या एक शेतकऱ्याच्या लेकरांनी पूर्ण आंदोलन हे उभं केलं आणि त्यांचा शब्द पाळणं हे माझं एक मराठा सेवक म्हणून माझं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य मी प्रामाणिकपणानं त्या ठिकाणी पार पाडलं तदनंतर परिस्थिती खूप माझ्यासाठी तर खूप बिकट होती कारण खूप वर्ष काम केलं होतं खूप जेवढं काही मला करता येईल हो त्या पद्धतीनं माझं योगदान देण्याचा प्रयत्न केला होता पण ती संधी हातून निघून गेली मग वेगवेगळे मतप्रवाह त्या ठिकाणी आली व करायचं काय नेमकं म्हणजे अलिप्त राहायचं का कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा काय करायचा आपण जर बाजूला तरकलो शांत बसलो तर मग कार्यकर्ते राहणार नाहीत मग त्यासाठी आपल्या कार्यकर्त्याची एवढी मोठी फळी आहे सगळी टीम आहे जी, जी आपल्यावर जीव लावते आणि त्या कार्यकर्त्यासाठी आपल्याला कुठला ना कुठला निर्णय कुठला म्हणण्यापेक्षा समाजहिताचा निर्णय घेणं गरजेचं होतं जे जरांगी पाटलां है जी भूमिका आहे त्या भूमिकेची सरस राहणं हे सगळ्यात महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी होती जे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपली भूमिका सभागृहामध्ये मा स्पष्टपणे मानतील त्या भूमिकेशी एकरूप राहतील अशा ठिकाणी आपल्याला पाठिंबा देणं गरजेचं होतं आणि त्या अनुषंगानं खरं बघितलं तर आदरणीयबाई केशरावजी धोणगे साहेबांनी याच मन्यारखोऱ्यावर पस्तीस वर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आपला झेंडा पूर्ण महाराष्ट्रावर त्यांनी उभारला होता आजही आमच्या कालही आणि आजही गुणात काय करू बाबा तर नाही दादा तुम्हीच बाबासारखे आहात माझ्यात मला मला मार्गदर्शन करा तर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की केशराव शेका पक्षाचे मी शेका पक्षाचा आपल्या घरावर शेका पक्षाचा झेंडा आहे तर आपण शेका पक्षाच्या अशा बाईंना त्यांना आपण पाठिंबा द्यावा अशी माझी तुला सूचना आहे असेल की त्यांनी ज्या काही गंधर्भात असेल त्याबद्दलची माझी चर्चा आदरणीय ताईसोबत झाली आणि येणाऱ्या आपल्या भवितव्याच्या जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल पंचायत समित्या असेल या सगळ्या गोष्टीची सकारात्मक चर्चा करून शेतकरी कामगार पक्षाचे आपले अधिकृत उमेदवार सौ आशा ताई श्यामसुंदरजी त्याची साथ देणं प्रामाणिक त्यांच्यासोबत राहणं आणि त्यांची त्यांच्या त्यांना निवडून आणण्याच्या संदर्भामध्ये आमची पराकाष्ठा प्रयत्नाची पराकाष्ठा करून जे काय आमच्यानं शक्य होईल ते करण्याचा प्रयत्न करणं हीच आमची भूमिका राहणार आहे आणि सौ आशाबाई श्यामसुंदरजी शिंदे यांची निशानी सिटी आहे त्याच सिटीवर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून घेण्याच्या संदर्भामध्ये निश्चित आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि त्या अनुषंगानेची पत्रकार परिषद आमच्या सर्वांच्या वतीनं आदरणीय अशाताईंना आम्ही पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो आम्ही सर्व सहकार्याच्या वतीनं आणि त्या सहकार्याचे नावं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आमच्यासोबत मन्नानभाई चौधरी माजी उपनगराध्यक्ष नगरपालिका कंधार मोहम्मद जफरुद्दीन खान माजी नगरा उपनगराध्यक्ष नगरपालिका कंधार दगडू भाऊ सोनकांबळे माजी नगराध्यक्ष नगरपालिका कंधार रब्बानीबाई चाऊस माजी नगरसेवक नगरपालिका राम नगर नगर कंधार रामजी बनसोडे साहेब माजी नगरसेवक नगरपालिका कंधार अरुणजी साहेब माजी नगरसेवक नगरपालिका कंधार महमूद पठाणजी दनता दल सेक्युलरचे जिल्हाध्यक्ष राजू भाऊ सोनकांबळे सामाजिक कार्यकर्ते सुरेश सिंग लाला काँग्रेस कार्यकर्ते त्याचबरोबर अहमद चौधरी साहेब युवा नेते त्या सर सरफुद्दीन आजमुद्दीन सरफोद्दीन सरफुद्दीन आजमुद्दीन माजी नगरसेवक लोहा एजाज पटेलजी सामाजिक कार्यकर्ते शेख जावेद सामाजिक कार्यकर्ते बालाजी किल्लारेजी माजी नगरसेवक लोहा बबनजी निर्मलेजी माजी नगरसेवक लोहा आणि पांडुरंगजी दाळेलजी अण्णाभाऊ साठे पुत्राकृती समिती अध्यक्ष लोहा असे एवढ्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये एकत्र येऊन सगळ्यांनी अशा यांना या ठिकाणी आम्ही पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे आणि आम्ही सर्वांनी त्यांना मोठ्या मताधिक्यानं या कंदारलोहा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आणण्यासाठी निश्चित प्रयत्न करू एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा आपल्या सगळ्याचं मनोपूर्वक या ठिकाणी आभार मानून माझे दोन शब्द संपवतो हो। जय क्रांती सगळ्या सगळ्यामार्फतच बोलतो नंतर तुम्ही काहीच मी एक मिनिट बोलू का एक राहिलं तर बोलू का नको हा निर्णय घेत असताना खूप काही गोष्टीचा विचार करणं गरजेचं होतं कारण मी गेल्या चौदा महिन्यापासून संघर्ष होते मनोजदादा जरांगी पाटलांसाठी खंबीरपणे उभा टाकून त्या ठिकाणी काम करत होतो आणि समाजाची खूप मोठी भावना होती की भाऊंना सगळ्या गोष्टी यो हो ते घडू शकलं नाही पण खूप मोठी जबाबदारी माझ्या होती प्रत्येकजण ज्यावेळेस कार्यकर्त्याची बैठक घेतली आपण सगळ्यांनी बघितली असेल खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्व कार्यकर्ते उत्साहित आणि आपण सगळ्यांनी ते जळून बघितलं